जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा आज परत आज पुण्याला चाललो आहे बघा. आज या मामांचं काय काम नाही जरा अजून, बघा शेवटचा आहे, जाऊ आता. माम मी तर जाणारच नव्हतो, पण चला आता एवढ्या भारी मामांचं काम झालं तर चांगलं आहे, त्याकरताच पुण्याला जात आहे बघा. रात्री आमच्याकडं रात्रीपासून जे पाऊस चालू आहे बघा, तो भरपूर असा पाऊस झाला आहे. दोन दिवस सलग पाऊस पडतोय बघा, चांगली गोष्ट आहे. पावसाला सुरुवात झाली. अजून आता दोन तीन दिवस पावसाचं वातावरण सांगितलेलं आहे, त्यामुळं सगळं आनंदी वातावरण आहे. आणि पाऊस रात्रभर म्हणजे थोडा थोडा चालूच आहे. पावसाने चांगलं केलं. हे बघा असं पाणी साचलं आहे बघा सगळं रोडला, याला सगळं असं पाण्याचं फुल झालं आहे. पाऊस आज पण सांगितलं आहे, आज पण पाऊस बघा हे सगळं पावसाचं हे सगळं डबके साचल्यात. आता सकाळी आता सहा वाजेल बघा. आम्हाला आता काही गाडी सातशिवाय गाडी नाही, जर आली मध्ये आली गाडी तर चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, बघू आता पुढे गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला मामांचं काय होतं ते. बघा ट्रेन, मेट्रो ट्रेन. हे बघा आता आम्ही ससूनमधून आता आमचं काम झालं बघा आज मामांचं. मामांना आज साठ टक्क्याचं बघा सर्टिफिकेट मिळालं. आणि आज आम्ही पाच हेलपाटं घातले बघा. आज हा पाचवा हेलपाटा होता, पण मामांनी ना आम्ही काही जिद्द सोडली नाही. जिद्द नाही म्हणजे आम्ही रोज सकाळी जाणार तिथं, पण ते काही पण ते सांगतात तसं करणार येणार, त्यांची नेट बंद हे बंद, तरी पण आम्ही रोज दिसाड जाऊन आम्ही आज ते आमचं आज काम झालं बघा. आज मामाचं सर्टिफिकेट मिळालं, आनंद झाला. म्हणजे आता म्हणजे मामाची आता पुढची प्रोसेस चालू आहे. चार आठ दिवसांनी ते एक I D I D card आणि सर्टिफिकेट ऑनलाईन मिळत. तर पण कारण आम्ही आज एकवीस तारखेपासून तर आज दहा अकरा तारीख बघा आज म्हणजे रोज आम्ही जायचो पुण्याला जायचो, आज हे नाही उद्या ते नाही हे नाही, पण आज आमचं अखेर आज आमचं काम झालं. आणि आता आम्ही बघा आता घरी आलो बघा आनंदात आहे. मामाला पण आज आनंद झाला. मामा तुम्हाला काय वाटतं मग सर? सर हा आनंद वाटतोय.
हा चावी म्हणजे काहीतरी रखाड्यासरशी आपलं काम काम झालं.
काम झाले. रोज म्हणायची का पळात्यात पळात्यात रोज.
का काय म्हणते रोजच जात्यात रोजच जात्यात, काय झाले काय काय याचं काही कळत नाही, पण ते जे करतं त्यालाच माहिती असतं आमचं काय आहे ते.
जा. हा हा.
पण आज मामाचं काम झालं, मामा आनंदी आहे, मी पण आनंदी झालो.
जकास जकास.
म्हणजे आपण काहीतरी प्रयत्न केला की आपला फायदा झाला, यश आलं, यश आलं आहे का नाही मामा?
यस आलं, यस आलं. हा, यस आलं.
यश आलं. मग आता तुम्ही आता पुढची प्रोसेस आता तुम्ही चालू करा सुभाष आबान तुम्ही, म्हणजे मग तुमचं ते दाखला बिकला काढून झालं म्हणजे मग तुमचं सगळं ते चालू होईल, तुमचं पेन्शन वगैरे जायचं करता येईल.
हा. हो. चालेल.
तर आज फार आनंद झाला बघा. धन्यवाद.